परमार्थामध्ये त्यांनी अनेक प्रकारच्या अवस्था प्राप्त होतात. कशा कशानं प्राप्त होतात? परमार्थात आलं की त्रिकांड पाहायला मिळतात, तीन कांड पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये कर्मकांड आहे, त्याच्यामध्ये उपासना कांड आहे, त्याच्यामध्ये ज्ञानकांड आहे. हे सांगत असताना वेदातलं त्यांनी वर्णन पाहायला पाहिजे. वेद जर कळायचा असेल तर वेदामध्ये सुद्धा तीन कांड आहेत. भजन करा सांगतो. विठोबा
वेदात तीन कांड आहेत, कर्मकांड आहे, उपासना कांड आहे आणि ज्ञानकांड आहे.
कर्मकांड सांगण्याकरिता वेदामध्ये ब्राह्मणके वर्णन करून सांगितलं. काय म्हणायचं त्याला? ब्राह्मण. वेदामध्ये त्यांनी उपासनाकांड सांगण्याकरिता वर्णन करून सांगितले त्यांनी Maharaj आरण्यके, आरण्यके. आणि वेदामध्ये ज्ञानकांड वर्णन करून सांगण्याकरिता सांगितले उपनिषदे. म्हणजे ब्राह्मणके, आरण्यके आणि उपनिषदे या तीन गोष्टी आहेत. म्हणून त्यांनी ब्राह्मणके सर्वांना कळण्यासारखी आहेत, आरण्यके सर्वांना कळण्यासारखी आहेत. पण वेदामध्ये असणारा श्रेष्ठ भाग ज्याला उपनिषद म्हणतात तो उपनिषद नावाचा भाग सर्वांना कळत नाही. हा उपनिषद नावाचा भाग त्यांनी Maharaj प्रस्थानत्रयीमध्ये मोडतो. म्हणजे वेद जर कळायचा असेल तर तीन ग्रंथ कळाले पाहिजे. वेदांत शास्त्र कळण्याकरिता तीन ग्रंथांची गरज आहे, त्याला प्रस्थानत्रय म्हणतात. कोणकोणते? नंबर 1 दश उपनिषदे, नंबर 2 श्रीमद भगवद्गीता आणि नंबर 3 ब्रह्मसूत्र. हे जे तीन ग्रंथ आहेत हे त्यांनी वेदांत शास्त्राची प्रस्थानत्रयी आहेत. ते कळून घेणं अतिशय महत्वाचं आहे. ते कळालं रे कळालं की मग त्याच्यामध्ये त्यांनी पदार्पण होत असतं. म्हणून त्यांनी Maharaj परमार्थ कळण्याकरिता तीन कांड त्यांनी कळाले पाहिजेत. कर्मातून जायचंय की उपासनेतून जायचंय की ज्ञानातून जायचंय. कर्माने काही स्थिती प्राप्त होत असते, उपासनेनं पण काही स्थिती प्राप्त होते आणि ज्ञानानं पण काही स्थिती प्राप्त होते. मग जगद्गुरु तुकोबारायांना काहीतरी स्थिती प्राप्त करून घ्यायची आहे. मग कर्मातली स्थिती अपेक्षित आहे की उपासनेतली स्थिती अपेक्षित आहे की ज्ञानातली स्थिती अपेक्षित आहे, असं जर आपण त्या म्हणण्याचा प्रयत्न केला तर तुकोबारायांना कर्मातली स्थिती अपेक्षित नाही Maharaj. ते म्हणतात त्यांनी Maharaj भगवंताच्या प्राप्तीकरिता अनन्य त्या भावाने त्यांनी शरण गेलं पाहिजे. आणि सर्व धर्मान परित्यज्य म्हणत म्हणत त्यांनी म्हणत काम नाही काम नाही झालो पाहिजे रिकामा, या भूमिकेत जाऊन त्यांनी निष्काम स्थिती प्राप्त करून फक्त भगवंताचं चिंतनच करणे, दुसरं काहीच करणे नाही, या भूमिकेत तुकोबर आहे. मग कर्माच्या त्यांनी भानगडीत तुकोबर आहे पडत नाही. ते अमकं कर्म करायचं मग देवापर्यंत जायचं ते नाही. गाडगे बाबा होते की नाही, हा, त्यांना जुन्या लोकांनी पाहिलं पण असेल Maharaj, काही लोकांनी, ते त्यांनी निष्काम कर्मयोगी होते. कारण कर्मानं जर त्यांनी Maharaj परमात्मा प्राप्त करून घ्यायचा असेल तर कर्माचा अभिमान होता कामा नये. ते जर गावात घुसले तर हातात झाडू घेऊन घुसायचे, मग सगळं गाव झाडून काढायचे आणि गाव झाडून त्यांनी Maharaj मारुतीच्या पारावर जाऊन बसायचे. मग सगळं गाव एकत्र यायचा, मग सगळ्यांनी त्यांनी आपापल्या शिदोरी आणायच्या, मग सगळ्यांच्या बरोबर त्यांनी भाकरी खायच्या आणि भाकरी खाऊन झाल्यावर कीर्तन करायचं, बापू गाया मारू नका बापू असं म्हणायचे, चांगले वागा बापू, दारू पिऊ नका बापू, मारहाण करू नका बापू, असे त्यांचे शब्द असायचे. आणि अशा भोळ्या भाबड्या भावनेतून लोकांना सांगायचं गोपाला गोपाला रे असे म्हणायचे भजन, आणि मग भोळ्या भाबड्या लोकांना घ्यायचे. पण कधीच फुगीरपणा पोटात आला नाही, कधीच अहंकार पोटात आला नाही. कर्माचा अभिमान झाला की कर्म त्यांनी Maharaj सकाम होऊन जातं आणि बिघडून जातं काम. म्हणून त्यांनी निष्काम कर्मयोगी, हा असं निष्काम जर कर्म झालं आणि अभिमानात जर निघून गेला तर त्यांनी Maharaj त्याला स्वरूपापर्यंत जाता येईल. महत्वाची गोष्ट आहे, कर्म असावं, निष्काम असावं. तुकोबारायांना कर्म अपेक्षित नाही. मग तुकोबारायांना उपासना अपेक्षित आहे का? अहो, उपासना जरी करायचं म्हणलं तरी सामान्य माणसाला उपासना कळते का? हा, वेगवेगळ्या देवतांची पूजा केली जाते, त्या पूजा करण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे उपचार लागतात. महत्वाची गोष्ट, गणपतीची जर पूजा करायला गेले तर भूदेवांना विचारतात, हा ते म्हणतील तुम्हाला दुर्वा घेऊन या, तुम्ही लाल फुलं घेऊन या, तुम्ही अमुक घेऊन या, गणपतीची पूजेला असं लागतंय. महादेवाची पूजा करायला गेल्यानंतर जर तुम्ही लाल फुलं घेऊन आले, महादेवाच्या डोक्यावर ठेवले, महादेव कोपल ना Maharaj तुमच्यावर. हा, म्हणून महादेवाला लाल फुलं चालत नाही, त्याला पांढरी फुलं व्हावी लागतात. महादेवाची उपासना जर करायची असेल तर त्याला अख्खी प्रदक्षिणा मारलेली चालत नाही, अर्धीच मारावी लागते. का बरं अर्धी मारायची असते? त्याचे जे गण आहेत ना शिवगण, ते शिवगण त्यांनी त्या पिंडीच्या पुढच्या तोंडाला बसलेले असतात. आणि दक्ष राजानं शिवगणांना शाप दिलेला आहे. काय शाप आहे? की तुम्हाला त्यांनी कोणीच तुमचं पूजन करणार नाही, कर्मात अधिकार प्राप्त होणार नाही, तुम्ही त्यांनी बाह्य आहात, वेद बाह्य असं सांगून टाकलं. म्हणून महादेवाची प्रदक्षिणा केली चालते, पण त्याच्याबरोबर जर त्यांची प्रदक्षिणा झाली तर अपराध घडेल, म्हणून अर्धीच प्रदक्षिणा करायची, तिथून मागे फिरायचं. नियम आहे मला, उपासनेमधले नियम सांगतो. आतमध्ये महादेवाच्या मंदिरात प्रवेश करायला लागल्यानंतर समोर नंदी असतो की नाही, मग आधी नंदीचं दर्शन घ्यायचं असते, त्याची काही पद्धत आहे दर्शन घ्यायची. त्या नंदीच्या शिंगावर हे दोन बोटे ठेवायचे डाव्या हाताचे, आणि उजवा हात त्यांनी त्याच्या वृषणावर ठेवायचा, वृषणावर. आणि मग त्यांनी त्या शिंगांच्या मधून त्यांनी महादेवाची पिंड पाहायची आणि मग त्यांनी पुढे जायचं. हे कशाकरिता करायचं? हा, त्यातला नियम आहे, ही उपासना आहे Maharaj. अशी जर शंकराची उपासना करायची असेल तर अशा पद्धतीने केली पाहिजे. वृषणाला हात लावायचा म्हणजे स्वतःच्या अंतःकरणातला काम आवरायचा.
आणि शिंगावर त्यांनी बोट ठेवायचे म्हणजे दंभ आणि अहंकाराला दाबायचं. काम आवरून दंभ अहंकाराला दाबून देवाला पाहण्याकरिता मी निघालोय, हा त्यातला भाव आहे. आणि या भावनेने आतमध्ये जायचं, महादेवाला आतमध्ये पाहायचं आणि पाहून लगेच नाही प्रवेश करायचा. वरती गणपती आहे त्याला नमस्कार करायचा. मग त्यांनी Maharaj आधी टाळी वाजवायची 5 वेळेला, कारण भगवान शंकराला 5 तोंड असतात, पंचमुख असतात महादेव, म्हणून त्यांनी 5 वेळेला टाळी वाजून त्याला जाग करायचं, मग आतमध्ये जायचं. नंदीकडे पाठ करून पाया पडायचं नाही, मग पलीकडच्या बाजून जायचं, पण मागे पार्वती असते तिच्याकडे पाठ करून पाया पडायचं नाही, एका बाजूने व्हायचं आणि मग नमस्कार त्यांनी शंकराला करायचा. एवढे नियम आहेत. कशातले? उपासनेतले नियम आहेत. त्याला पांढरी फुलं आवडतात, महादेवाच्या पिंडीवर पांढरी फुलं व्हायचे. खालची जी असणारी योनी आहे तिच्यावर त्यांनी लाल फुलं व्हायची, ती पार्वती आहे. ह्या उपासनेमधले बारकावे जर कळाले नाही आणि आपण काही करायला लागलो तर देव त्यांनी प्रसन्न होण्याऐवजी कोपेल आणि कोपून त्यांनी Maharaj हातात आलेलं काम बिघडेल आणि घोटाळा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून त्यांनी Maharaj उपासना सर्वांना कळत नाही. जगद्गुरु तुकोबारायांना उपासनेच्या माध्यमातून प्राप्त होणारी अवस्था अपेक्षित नाही. कर्म बाजूला राहिलं, उपासना टाकली, आता पुढे चला. मग तुकोबारायांना ज्ञान अपेक्षित आहे का? ज्ञानानं प्राप्त होणारी स्थिती तुकोबारायांना अपेक्षित आहे का? काय टार्गेट आहे तुकोबारायांचं? ज्ञान टार्गेट आहे असं जर आपण म्हटलो तर तुकोबारायांना ज्ञानाची सुद्धा अपेक्षा नाही Maharaj. का बरं? अहो ते ज्ञान प्राप्त झालेलं आहे, भगवंतांना अनुग्रहच केला. Maharaj वर्णन करून सांगतात, हे पांडुरंगे सत्य केला अनुग्रह,
पांडुरंगे सत्य केला, पांडुरंगे सत्य केला अनुग्रह,
पांडुरंग सत्य केला
सोनिया
संदेह बुद्धी भेद,
बुद्धी
पांडुरंगे सत्य केला अनुग्रह, निरसोनी संदेह बुद्धिभेद, जीव शिवा सेज रचली आनंदी, आवटावी पदी आरोहण, निजी निजरूपी निजविला तुका, अनुहत बालका हल्लरुगासी. तो अनुहत त्यागी Maharaj हल्लरुगा गातो ना, तो जगन्नियंता तो श्री गुरुच्या रूपात येऊन तो ऐकण्याकरिता एकांत जीवनात असला पाहिजे. तुम्ही आता सांगत होते ना, मंदिर बांधलं एकांतात राहता Maharaj, मला आता भेटले सांगत होते, याच्याकरिता एकांताची गरज असते Maharaj. आमच्या बुवा लोकांच्या पायाला भिंगऱ्या लावलेल्या आहेत, तिकडे हिंड तिकडे हिंड, साऱ्या दुनियात हिंडत राहायचं बोंबलत, आणि मग त्यांनी काय परमार्थाचं पोटात उतरत नाही Maharaj. नुसतं लोकांना शहाजूकपणानं सांगत राहायचा धंदा. लोक कंबर बांधलं की आम्ही लागलो छाप करून घ्यायला तुमच्यावर. महत्वाची गोष्ट आहे, जीवनामध्ये साधना असली पाहिजे तेव्हा अनुभव प्राप्त होईल. बिगर अनुभवाचं जमत नाही मला, परमार्थ अनुभवाचाच आहे. पण अनुहत बालका हल्लरुगासी असं जर म्हणायचं असेल तर त्याच्याकरिता एकांत साधून साधना केली पाहिजे. ज्याला त्यांनी साधना जीवनात उतरली, ज्यानं साध्य करून घेतलं, तो त्यांनी Maharaj या दिव्यत्वात आहे. पण ही साधना ज्याच्या जीवनात आली ना तो समर्थ आहे स्वतःच्या मनानं स्वतःचं शरीर टाकण्याकरिता.
ज्यांच्या निमित्तानं आपण इथे जमा झालो त्यांनी स्वतःच्या इच्छेने शरीर टाकलं, काय सामान्य गोष्ट आहे का? या कलियुगामध्ये त्यांनी चमत्कारच आहे. रामेश्वर शास्त्रीजींनी तुकोबारायांविषयी बोललं, त्यांनी Maharaj मागे कवीश्वर झाले थोर थोर, सांगा कलेवर नेले कोणी. हा चमत्कार रामेश्वर शास्त्रीजींनी पाहिला. तसा बाबांच्या बाबतीत सगळ्याच लोकांनी चमत्कार पाहिला की बाबा चालता बोलता सगळ्यांना सांगून त्यांनी Maharaj स्वतःचं शरीर अशा पद्धतीने सोडून गेले. हे दिव्यत्व त्यांच्या जीवनातलं आहे. हे कशाकरिता जमलं त्यांना? साधना जीवनात आली म्हणून. हा, पांडुरंगानं अनुग्रह केला, पांडुरंगे सत्य केला अनुग्रह, निरसोनी संदेह बुद्धिभेद. बुद्धीमध्ये असणारे भेद घालवले पाहिजेत. अनेक प्रकारचे भेद असतात Maharaj. जीव जीवाचा भेद, जीव जडाचा भेद, जड जडाचा भेद, जड ईश्वराचा भेद, ईश्वर जीवाचा भेद, हे भेदच आहेत. हे पाच प्रकारचे भेद. अजून भेद सांगतो Maharaj, स्वगत भेद, सजातीय भेद, विजातीय भेद. अजून भेद सांगतो, देशभेद, कालभेद, वस्तुभेद, एवढे भेद आहेत. हे सगळेचे सगळे बुद्धीमध्ये असणारे भेद घालवले पाहिजेत आणि भगवंताची कृपा झाल्याशिवाय ते जात नाहीत Maharaj. म्हणजे रसोनी संदेह, सगळा संदेह गेला, संदेह गमला, संदेह निवृत्त झाला, भेदही बुद्धीतले निघून गेले, दिव्य स्थिती प्राप्त झाली. हा बुद्धिभेद त्यांनी निघून गेला. आणि मग काय केलं? जीवशिवा सेज रचली आनंदे. जीव हा शिवस्वरूप झाला, जीवाला परमात्मा स्वरूपाची प्राप्ती झाली. तुकोबारायांची स्थिती सांगतोय, काय स्थिती आहे तुम्ही ऐकतात ना सर्वजण? महत्वाचे, थोडा अवघड आहे पण सोपं नंतर मी सांगेन तुम्हाला. मग हे अवघड कधी सांगू? मग हे जर तुम्ही शेवटी शेवटी सांगितलं तर झोपताना सगळेजण. म्हणून महत्वाचं आहे आधी सांगितलं पाहिजे, गरजेचं आहे Maharaj. आधी काय खावं हे कळायला पाहिजे. गुरुजी पाठ घ्यायचे, गुरुजी म्हणजे वैकुंठवासी रंगनाथ Maharaj परभणीकर. पाठ घ्यायचे आणि पाठाला आलेल्या लोकांना त्यांनी एखादा दानशूर यायचा आणि तो नाश्ता द्यायचा. मग नाश्ता देत असताना त्यांनी ताटलीमध्ये चिवडा लाडू असं ठरलेलाच असायचा. मग आता आधी काय खावा असा प्रश्न आहे. हा, म्हणजे एका माणसाला लाडू आवडत होता. तो म्हणला आता लाडू आहे म्हणला, आता हातात जर लाडू आधी खाऊन घेतला नंतर चिवडा खाल्ला तर बोर होईल म्हणला. मी आधी चिवडा खाऊन घेतो म्हणला, नंतर लाडू खातो. नंतर लाडू खातो म्हणल्यानंतर त्यांनी लाडू तसाच ठेवला आणि चिवडा खातच होता, इतक्यात कुत्रा आलं. आलं का उचलला लाडू का? हा, कुत्रं पळून गेलं. गुरुजी खतखदा हसायला लागले त्याच्याकडे पाहून. म्हणे काय झालं? येड्या तुला लाडू आवडतो ना म्हणे, मग लाडू आधी खाऊन घे. हा, महत्वाची गोष्ट आहे. आधी जर तो चिवडा खाल्ला आणि लाडू खाऊ तर जिवंत नाही राहिला मग, हा, मग कसं काय लाडू तुला भेटेल? आवडीची गोष्ट आहे आधी करून घ्यायची आणि मग बाकीचं सगळं त्यांनी करीत राहायचं. महत्वाची गोष्ट आहे. तसं महत्वाचं जेवढं आहे की नाही तेवढं कीर्तन करणं आधी सांगून घ्यायचं. चांगले जोपर्यंत चांगले टवकारू नाहीत ऐकायला तोपर्यंत. शेवटी शेवटी मग बाकीचं त्यांनी समारोपाचं केलं तरी चालतंय. म्हणजे पोटात उतरवण्यासारखं आहे. एवढ्या लांबून वन वन करीत कशाकरिता आलो, काय गंमत म्हणून थोडाच आलो, तुमचा टाइमपास करायला थोडाच आलो. काहीतरी पोटात उतरलं पाहिजे, महत्वाची गोष्ट आहे. आता यांच्या काय पोटात उतरू का, त्यांच्याच पोटातलं आमच्यात उतरले, पण बाकीच्या सगळ्या लोकांना उतरवण्याकरिता महत्वाची गोष्ट आहे. म्हणून तात्पर्य अर्थ एवढाच आहे, हा लक्षात घेतलं पाहिजे. जीवशिवा सेज रचिले आनंद. जीव हा ब्रह्मरूपच आहे.
पण जीवाला ब्रह्मरूपता कळत नाही आणि ती कळून घेतली पाहिजे. हा, ती कळून घेण्याकरिता अट्टहास केला पाहिजे, म्हणजे जीवाला स्वरूपाचं ज्ञान प्राप्त होतं. मग जीवाला ज्ञान होतं म्हणजे काय? जीव हा शब्द तर सगळेच वापरतात Maharaj. कोणी जीव म्हणतं? हा, जीव शब्द कोणाच्या तोंडात नाही सांगा बरं. आम्ही दवाखाना चालवत होतो त्यावेळेला एखाद्याला इंजेक्शन टोचायचं असलं की ते म्हणायचे डॉक्टर जरा हळूच बरं का, जीव कासावीस होतो, असं सहज म्हणायचं Maharaj. ते जीव शब्द त्याला पण माहिती आहे, पण जीव म्हणजे काय कोणालाच माहित नाही, त्याचा कोणी विचारच करत नाही. आपण जीव आहोत, पण आपण जीव झाले कसो, हा आपण कोणत्या पद्धतीने जीवरूपाला आलो हे मात्र कोणाला कळत नाही. लक्षपूर्वक ऐका, जीव शब्दाची व्याख्या सांगतो, ऐकतात ना तुम्ही सर्व? व्याख्या सांगतो ऐका. हा, अंतकरण, अंतकरणाचं अधिष्ठान चैतन्य आणि त्या चैतन्याचा अंतकरणात पडलेला आभास, या तीन गोष्टींना मिळून जीव जीव म्हणतात. जीव म्हणजे काय? अंतकरण म्हणजे वृत्ती, या वृत्तीचं अधिष्ठान असणारं चैतन्य आणि त्या चैतन्याचा वृत्तीत पडलेला जो आभास याला म्हणायचं जीव. या तीन गोष्टींना मिळून जीव म्हणतात. मग आता जीवाला ब्रह्मरूप होता येतं असं म्हणतो, जीवाला आपण ज्ञान होतं म्हणतो, मग तिघांपैकी ज्ञान होतं कोणाला हे जर विचारात घेतलं, वृत्तीला ज्ञान होतं म्हणावं तर वृत्ती जड आहे. जड कशाला म्हणायचं? जे स्वतःलाही जाणत नाही आणि दुसऱ्याला जाणत नाही त्याला म्हणायचं जड. अशी त्यांनी जड असणारी वृत्ती. हा, म्हणून वृत्तीला ज्ञान होत नाही. मग चैतन्याला होतं म्हणा, चैतन्य स्वतःच ज्ञान स्वरूप आहे, त्याला ज्ञान व्हायचं काय काम आहे, मग त्याला ज्ञान होत नाही. मग कोणाला होतं ज्ञान? होतं आभासाला. आभासाला या आभासाच्या सात अवस्था आहेत Maharaj, शास्त्रात प्रतिपादन करून सांगितलं. काय आभास आहेत? अवस्था आहेत आभासाच्या अज्ञान, आवरण, पुढे काय परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, त्याच्यानंतर शोकनाश, आनंदवाप्ती, ही अवस्थाच आहेत Maharaj आभासाच्या. म्हणून त्यांनी अज्ञान, आवरण आणि विक्षेप या तीन झाल्या. मग परोक्ष ज्ञान आणि अपरोक्ष ज्ञान आणि मग त्यांनी शोकनाश आणि आनंदवाप्ती, या सात अवस्थांमधून त्यांनी जावं लागतं. आभासाच्या या सात अवस्था आहेत. अज्ञान आहे कशाचं? मी कोण आहे याचं अज्ञान. आवरण आहे, हा आवरण दोन प्रकारचं असतं, एक असत्वापादक आवरण आणि एक आभानापादक आवरण. असत्वापादक आवरण म्हणजे देवच नाही असं म्हणणारे लोक आहेत की नाही जगामध्ये, त्याला असत्वापादक आवरण म्हणायचं. काय म्हणतात? देव आहे पण देवळात राहतो, कोणी म्हणतो वैकुंठात राहतो, कोणी म्हणतो कैलासात राहतो, हा कुठंतरी आहे, त्याचं भान नाही, म्हणून आभानापादक आवरण असे आवरण आहेत. विक्षेप म्हणजे त्यांनी हे जगत कार्य, त्याला विक्षेप त्यांनी म्हणायचं. मग त्यांनी परोक्ष ज्ञान, परमात्म्याच्या अस्तित्वाचं ज्ञान कुठेतरी आहे, मग त्याचं त्यांनी अपरोक्ष ज्ञान, तो परमात्मा मीच आहे, आणि हे कळाल्यानंतर त्यांनी Maharaj अंतकरणातून शोक निवृत्त होणं आणि आनंद व्यक्त होणं याचं नाव आहे आनंदवाप्ती. म्हणून आनंदावाप्ती स्थितीपर्यंत जीवाला जाता येतं संतांच्या कृपेनं, साधूच्या बोधानं, हा श्रीगुरूंच्या माध्यमातून त्यांनी या ब्रह्मज्ञानाच्या स्थितीवर जाता येतं. त्याला कळतं मी ब्रह्मरूप आहे, मग तो व्यापक भूमिकेत तयार होतो. तुकोबाराय म्हणतात मला असं झालं जीवशिवा सेज रचिली आनंदे आणि आवटावी पदी आरोहण. निजी निजरूपी निजविला तुका अनुहत बालका हल्लरुगासी. रक्त श्वेत कृष्ण पीत प्रभा भिन्न चिन्मय अंजन सुदले डोळा. तेने अंजन गुणे दिव्य दृष्टी झाली. कल्पना आणि माली द्वैता द्वैत देश काल वस्तू भेद मावळला. आत्मा निर्वाळला विश्वाकार. न झाला प्रपंच आहे परब्रह्म. अहम सोहम ब्रह्म कळले आणि तत्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांग तेच झाला अंग तुका. ही तुकोबारायांची भूमिका आहे. त्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. ते म्हणतात झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्षेला ठाव स्मशानीचा. रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणते हाय हाय यमधर्मा. वैराग्याच्या शेनी लागल्या शरीरा, ज्ञानाग्नी तो झाला ब्रह्मद्वेषी. दिली तिलांजली कुळ नाम रूपासी, देहजाचा त्यासी समर्पिला. फिरविला घट फोडीला चरणी, महावाक्य ध्वनी बोंब झाली. तुका म्हणे रक्षा झाली आपल्या आणि उजळला दीप गुरुकृपा. गुरुकृपेचा दिवा लागला आणि तो दिवा लागल्यानंतर त्यांनी Maharaj जीवन कृतार्थ झालं, व्यापक स्थिती प्राप्त झाली. स्वतःची अवस्था तुकोबाराय सांगतात. अनुरेन्व्या थोकडा तुका आकाशा एवढा, गिळोनी सांडिले कलेवर भवभ्रमाचा आकार. सांडिले त्रिपुटी दीप उजळाला घटी. हा हे तुकोबारायांचं बोलणं आहे Maharaj. पण एवढे व्यापक स्थितीला जगद्गुरु तुकोबाराय गेले. श्रुतीमध्ये जे वर्णन करून सांगितलं ते त्यांच्या जीवनात उतरलं. श्वेताश्वतर उपनिषदामध्ये श्रुती वर्णन करून सांगते. ती म्हणते अनोरणीयान महतो महियान आत्मस्ते जंतुर निहितो गुहायाम तमक्रतु पश्यति वितशोका धातु प्रसादान महिमान आत्मन. आत्मा एवढा व्यापक आहे. अनोरणीयान महतो महियान आत्मस्य जंतुर निहितो गुहायाम तमक्रतु पश्यति वितशोका धातु प्रसादान महिमान आत्मन. हा आत्म्याचा व्यापकत्वाचा भाव आहे, तो तुकोबारायांना कळाला. म्हणून म्हणतायत अनुरणीया ठोकडा तुका आकाश एवढा. मग ज्या तुकोबारायांना खरं ब्रह्मज्ञान प्राप्त झालेलं आहे ते ब्रह्मज्ञानाच्या प्राप्तीकरिता देवाशी संवाद साधतील का? देवा मला ब्रह्मज्ञान पाहिजे म्हणून.
रूप हेची साधू लक्षण.
झाले तुझे
साधू लक्षण, हेची साधू लक्षण.
साधू म्हणाले
क्षमा त्यांच्या दासी
साधू म्हणावे ऐसी दया क्षमा त्यांच्या.
साधूचं लक्षण वर्णन करून सांगत असताना जे अंगेच ब्रह्मरूप झालेले आहेत स्वतः त्याला साधू म्हणा, बरोबर आहे ना? तोच खरा साधू. कोण साधू आहे? जो स्वतः ब्रह्मरूप झाला तो साधू आहे Maharaj. ज्यानं ब्रह्मस्वरूपाला जाणलं तो ब्रह्मस्वरूपाहून वेगळा राहत नाही. श्रुती वर्णन करून सांगते, ब्रह्मविद ब्रह्मैव भवती. ब्रह्मविद म्हणजे ब्रह्मस्वरूपाला जाणणारा, ब्रह्मैव भवती म्हणजे तो ब्रह्मरूपच होऊन राहतो. म्हणून ब्रह्मज्ञानी पुरुष हा ब्रह्मरूपच झालेला असतो. जगद्गुरु तुकोबारायांना ब्रह्मज्ञान झालेलं आहे. खरं ब्रह्मज्ञान जर पाहायचं असेल तर तुकोबारायांनी शिक्कामोर्तब केला Maharaj. ऐकतात ना तुम्ही सर्वजण? हा, ब्रह्मज्ञान काय फक्त तोंडी बोलायचं थोडंच असतंय. ते म्हणतात न करे रे संग राहे रे निश्चळ, लागून दिंबळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, अनुभवा वाचून बडबडते, इंद्रियांचा जय वासनेचा क्षय, संकल्पाही वरी नयमन, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, अनुभवा वाचून बडबडते. तुका म्हणे नये जाणीव अंतरा, अंतर्या थारा आनंदाचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान, अनुभवा वाचून बडबडते. खरं ब्रह्मज्ञान तुकोबारायांना बांधलं, संगरहित झाले. म्हणणं करे रे संग म्हणतायत, संगरहित झाले. ममतेचा मळ पोटात राहिला नाही, हे ब्रह्मज्ञान तुकोबारायांना बांधलं, काही ममता राहिली नाही Maharaj. हा, अशी स्थिती तुकोबारायांना बांधली. या भूमिकेत तुकोबाराय गेले, ब्रह्मज्ञान चांगले प्राप्त झालं. ब्रह्मज्ञानाची भूमिका प्राप्त करून तत्वमसी विद्या ब्रह्मानंदी सांगन तेची झाला अंग तुका, या भूमिकेत गेले. मग आता ज्ञान स्वरूप स्वतः ब्रह्मज्ञानी झाले आहे तर काय गरज आहे का देवाकडे परत ब्रह्मज्ञान मागायची? अजिबात नाही. पण तुकोबाराय देवाकडे ब्रह्मज्ञानाच्या याचना करण्याकरिता संवाद करतात असं अजिबात नाही. मग त्याच्यापेक्षा वेगळं तुकोबारायांना काहीतरी दिसलंय, ब्रह्मज्ञानाच्या पलीकडचं काहीतरी सापडलं. काय असेल हो ब्रह्मज्ञानाच्या पलीकडे? ब्रह्मज्ञान तर परमार्थातला शेवटचा पॉइंट आहे, शेवटचा मुद्दा आहे. ब्रह्मज्ञान झालं की झालं सगळं. पण संप्रदायाला ते मान्य नाही. ते म्हणतात ते अद्वैत आहे, तो अभेद आहे, ते अभेदात समाधान प्राप्त होत नाही. हा, समाधान तर वेगळंच आहे. गुरुजी वर्णन करून सांगायचे, ते म्हणायचे वास्तव अभेद आणि कल्पित भेदाचा स्वीकार करावा, वास्तव अभेदात निघून जावं आणि त्या अभेदात गेल्यानंतर पुन्हा कल्पित भेदाचा स्वीकार करायचा आणि तो स्वीकार करून भगवंतालाच म्हणायचं, मी भक्त तू देव ऐसे करे,
ऐसे करे भक्त तो
नको ब्रह्मज्ञान आत्मा ते भाव,
नको ब्रह्मज्ञान आत्मा ते भाव,
हे भक्त तू देव ऐसे करे,
हे भक्त तो देव ऐसे
नको ब्रह्मज्ञान आत्मा ते भाव,
ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव. मी भक्त देवा देवा ऐसे करी, मी भक्त तू देवा, मी भक्त तू देवा ऐसे करी. रूप गोपिका
नको ब्रह्मज्ञानात्मस्थिती भाव. देवा तुझं ब्रह्मज्ञान मला नको आहे. जर तुकोबारायांना ब्रह्मज्ञानाची अपेक्षा असती तर असं म्हणले असते का ब्रह्मज्ञान नको? म्हणजे तुकोबारायांना ब्रह्मज्ञान नको आहे. अजून एका अभंगात म्हणतात न लगे मज तुझे ब्रह्मज्ञान. मग काय पाहिजे? दोन्ही अभंगातला भाव एकच आहे. गोजरे सगुण रूप पुरे आणि डावे रूप मज गोपिका रमण. म्हणजे त्याच्या पलीकडे ब्रह्मज्ञानाच्याही पलीकडे भगवंताचं प्रेम तुकोबारायांना अपेक्षित आहे.